काही दिवसापूर्वी आपण सर्वांनी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षामध्ये आपण सर्वांनी प्रवेश केला आणि खरं तर ज्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपण नवीन ज्या कार्यकर्त्यांची आपण पक्ष संघटनेमध्ये काही महत्त्वाच्या पदांवर निवडी केल्या, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा आणि ज्यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी आपण सर्वांनी साजरा केला ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांचे विश्वासू सहकारी आणि आपल्या साई संस्थान शिर्डीचे विश्वस्त आदरणीय भोर डॉक्टर साहेबांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आपण या कार्यक्रमाचे या ठिकाणी खरं तर नियोजन केलं. ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय कमलाकरजी कोतेसाहेब, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय आणि खरं तर ज्यांच्या आधारामुळं आपण ही सगळी उभारी या निमित्तानं खरं तर सर्वांनी धरली ते Sangamner विधानसभा मतदारसंघाचे आमदार, जायंट किलर म्हणून खरं तर ज्यांची ओळख आहे ते आदरणीय आमदार अमोलजी खताळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय महेशभाऊ देशमुख, आपल्या शिवसेना तालुका कार्यकारिणीची ज्यांची काही दिवसापूर्वी आपण सर्वांनी खरं तर निवड केली, त्याच्यामध्ये तालुका प्रमुख म्हणून खरं तर ज्यांची निवड झाली ते सुशांतभाऊ गजे, तालुका कार्याध्यक्षपदी ज्यांची नियुक्ती झाली ते जगन शेठ देशमुख, तालुका उपाध्यक्षपदी खरं तर ज्यांची निवड झाली ते हा हर्षल नितीन भाऊ वाघचौरे आणि आपल्या तालुका कार्यकारिणीच्या सचिवपदी ज्यांची आपण निवड केली ते रोहिदास भाऊ किसन जाधव आणि सहसचिवपदासाठी ज्यांची नियुक्ती झाली ते आपल्या सुभाषराव सोपान येवले. त्याचबरोबर आता नव्याने काही दोन जबाबदाऱ्या आपण या ठिकाणी आपण जे काही निश्चित करणार आहे त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ती निवड अर्थात कोतेसाहेब आपल्याला या ठिकाणी डिक्लेअर करतील. ज्यांचं आता आपण सर्वांनी मार्गदर्शन ऐकलं ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक अगस्ती पतसंस्थेचे माजी चेअरमन आदरणीय बाळासाहेबजी भोर आणि गेली अनेक वर्षे ह्या तालुक्यामध्ये शिवसेना वाढीसाठी त्यांचे विचार रुजवण्यासाठी ज्यांनी प्रचंड अशी मेहनत करून ह्या तालुक्यामध्ये शिवसेनेचा विचार रुजवण्याचा खरं तर ज्यांनी प्रयत्न केला आणि नव्यानं काही जबाबदारी जिल्ह्याच्या वतीनं त्यांच्या आज या ठिकाणी आपण देणार आहे ते संजूभाऊ वाघचौरे. त्याचबरोबर आपण ह्या मतदारसंघामध्ये पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहे. आपला अकोला विधानसभा मतदारसंघ खताळ साहेब आमच्या परिषद गट आहे आणि Sangamner तालुक्यातला बोटा हा एक सातवा गट आम्हाला जोडलेला आहे आणि म्हणून विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं आम्ही काही कार्यकारिणी या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही 7 उपतालुका प्रमुख आम्ही त्या ठिकाणी खरं तर नेमलेले. ते यासाठी का त्या त्या गटाची मुख्य जबाबदारी खरं तर त्यांच्याकडे असावी आणि त्या गटामध्ये उद्या भविष्यामध्ये काम उभं करत असताना सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची काम त्या तालुक्यामध्ये असावी म्हणून आपण 7 उपतालुका प्रमुख आपण त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी नेमलेत. त्याच्यामध्ये धामणगाव आवारी जिल्हा परिषद गटाच्या उपाध्यक्षपदी गणेश एकनाथ पापळ हे त्या गावचे सरपंच राहिलेले, त्यांची निवड आपण या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषद गट देवठाण शिवाजी गंगाधर पाटोळे उपतालुका प्रमुख पदासाठी निवड केली. जिल्हा परिषद गट त्याच्यामध्ये भाऊसाहेब जालिंदर हगवणे यांची आपण ते आतेवाडी जिल्हा परिषद गटाच्या उपतालुका प्रमुखपदी विशाल भाऊ गोंदके यांची आपण निवड केलेली आहे. जिल्हा परिषद कोतुळ या गटाच्या उपतालुका प्रमुखपदी संजय भानुदास गोडसे त्या ठिकाणी ते उपसरपंच आहेत, त्यांची निवड केलेली आहे. आणि बोटा जिल्हा परिषद गटाच्या उपतालुका प्रमुखपदी घारगाव ग्रामपंचायत सरपंच संदीप भाऊ आहेर आणि राजूर जिल्हा परिषद गटाच्या पदासाठी विक्रम बाळासाहेब हे सर्व प्रमुख पदाधिकारी खरं तर या ठिकाणी उपस्थित आहे. बरोबर आपण akole शहरातील वाचन करून मी थोडक्यात ओळखण्याचा प्रयत्न करतो. akole शहरामध्ये शहराची कमिटी आपण या ठिकाणी खरं तर केलेली आहे. शहराच्या शहर अध्यक्षपदी एक मोठी जबाबदारी आपण ज्यांच्याकडे दिली, नगरपंचायतचे माजी नगरसेवक सचिन भाऊ सेठी यांची आपण शहर प्रमुख पदासाठी निवड केलेली आहे. त्याच्यानंतर उपाध्यक्षपदी माजी नगरसेवक लोखंडे आपण या ठिकाणी सुरेश राव लोखंडे यांची नियुक्ती केलेली आहे. akole शहराच्या कार्याध्यक्षपदी जावेद रशीद जहागीरदार यांची आपण निवड केलेली आहे. akole शहराच्या सचिवपदी सचिन सुनील भालेराव यांची आपण निवड केलेली आहे. akole शहराच्या कार्यकारिणीच्या सहसचिवपदी वाल्मिक राजेंद्र मैड यांची आपण या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. आणि हा सगळा कारभार सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी सध्या सोशल मीडियाची पण गरज आपल्या सर्वांना लागते आणि म्हणून त्याची पण कार्यकारिणी खताळ साहेब आम्ही या ठिकाणी केली. सोशल मीडियाच्या तालुका कार्यकारिणीच्या जाधव यांची आपण निवड केलेली आहे. उपाध्यक्षपदी सार्थक दौलत म्हस्के हा सेनेच्या महाराष्ट्र चांगला अनुभव आपल्याला काम करायला भेटेल म्हणून आपल्याला आपल्या कमिटी घेतलेले आहे. उपाध्यक्षपदी आपण सोशल मीडियाच्या त्या ठिकाणी केलेले आहे. त्याच्यानंतर कार्याध्यक्षपदी सुरेंद्र नवनाथ दिघे ठिकाणी निवड केलेली. सोशल मीडियाच्या प्रवीण सखाराम गावंडे, सहसचिवपदी सुनील गंगाधर भांगरे यांची या ठिकाणी आपण निवड केलेली आहे. युवा पण कार्यक्रम आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये जिल्हा प्रमुख चे महेशराव देशमुख आहेत, त्यांचे ते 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 आहेत, पण त्यांचे खाली युवा सेनेची आपण कार्यकारिणी या ठिकाणी केलेली आहे. नव्यानं काही जबाबदारी आपण त्या ठिकाणी म्हणून मुकुंदा दगडू भोर यांची जिल्ह्याच्या कार्याध्यक्षपदी आपण महेश भाऊंना विचारून त्यांची निवड केलेली आहे. युवा सेनेच्या तालुका प्रमुख पदासाठी दीपक सोमनाथ कासार, युवा सेनेच्या तालुका कार्याध्यक्षपदी महेश बाळासाहेब कोकतरे, युवा सेनेच्या उपाध्यक्षपदी नितीन रामनाथ पाडेकर, युवा सेनेच्या सचिवपदी अजय शिवाजी उघडे आणि युवा सेनेच्या सहसचिवपदी अजय भांगरे यांची आपण या ठिकाणी निवड केलेली आहे. त्याचबरोबर 7 परिषद आहे, त्या गटांचे वेगवेगळ्या कार्यकारिणी आपण या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामध्ये गटप्रमुख तथा त्या गटाचा अध्यक्ष धामणगाव जिल्हा परिषद गटाचे गटप्रमुख तथा त्या गटाचे अध्यक्ष प्रकाश किरू पाचपुते, उपाध्यक्ष नामदेव मोहनमध्ये, सचिव गोविंद दादाभाऊ झोळेकर, कार्याध्यक्ष विलास भागवत काळे, सहसचिव नाथू भिका भोर यांची जिल्हा परिषद गट धामणगाव आवारी या गटामध्ये त्यांच्या ह्या प्रमुख 5-6 जणांची आपण निवडी केल्या. त्याच्यानंतर जिल्हा परिषद गट देवठाण यांची देखील आपण पुरेपूर कारणी या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामध्ये त्या गटाचे गटप्रमुख आणि त्या गटाचे अध्यक्ष अमृतसागर दूध संघाचे संचालक रामदास आमरे, उपाध्यक्षपदी आदिवासी ठाकर समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष देवठाण ग्रामपंचायतीचे उपसरपंच आनंदा किसन गिरे यांची आपण उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे. कार्याध्यक्षपदी दत्ता कारभारी बंदावणे, सचिवपदी तुकाराम आनाजी मेंगाळ आणि सहसचिवपदी अनिल बबन माने यांची ह्या देवठाण जिल्हा परिषद गटामध्ये या 5-6 प्रमुख लोकांची आपण निवडी केल्यात. आता जिल्हा परिषद गट बोटा, त्या गटाला उपतालुका प्रमुख प्लस त्या गटाची काही कार्यकारिणी. बोटा जिल्हा परिषद गटाच्या गटप्रमुख तथा अध्यक्षपदी संतोष शिवराम देवकर, त्या गावचे ते अनेक वर्ष सरपंच राहिलेले, त्याच्यामध्ये अध्यक्षपदी त्यांची निवड केलेली आहे. उपाध्यक्षपदी नांदूर ग्रामपंचायतचे उपसरपंच ज्ञानेश्वर संपत सुपेकर, त्या गटाच्या कार्याध्यक्षपदी सुनील सखाराम गडगे, बोटा जीप गटाच्या सचिवपदी सुनील सखाराम, सचिवपदी नंदू रामचंद्र कानोरे, कार्याध्यक्षपदी सुनील सखाराम गडगे, सहसचिवपदी छगन तुकाराम केदार यांची निवड आपण केलेली आहे. दोनच गट या ठिकाणी राहिलेले. राजूर जिल्हा परिषद गटाच्या गटप्रमुख तथा अध्यक्षपदी पुनाजी मधुकर ढगे यांच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. उपाध्यक्षपदी मच्छिंद्र देवराम कोकतरे, सचिव कार्याध्यक्षपदी अर्जुन खोडके, सचिवपदी गंगाराम खडके आणि सहसचिवपदी प्रकाश उघडे यांची नियुक्ती आपण या ठिकाणी केलेली आहे. समशेरपूर गटाच्या कार्यकारिणीचे गटप्रमुख भाऊसाहेब बिन्नर हे अध्यक्ष आहे. उपाध्यक्षपदी विकासभाऊ जाधव, कार्याध्यक्षपदी भरत वाळीबा मेंगाळ, सचिवपदी बाळासाहेब मारुती डगळे, सहसचिवपदी मधुकर गणपत मेंगाळ. त्याचबरोबर जिल्हा परिषद गट सातेवाडी या गटाच्या गटप्रमुख तथा अध्यक्षपदी अरुण गोंदके, उपाध्यक्षपदी योगेश चौधरी, कार्याध्यक्षपदी वैभव गोंदके, सचिवपदी रामा जाधव आणि सहसचिवपदी सोमनाथ भोजने यांची आपण निवड केलेली आहे. कोतुळ जिल्हा परिषद गटासाठी गटप्रमुख तथा गटाचे अध्यक्ष रुपेश मच्छिंद्र देशमुख, सोमनाथ चौधरी उपाध्यक्ष, मच्छिंद्रमध्ये नाचनठावचे सरपंच कार्याध्यक्षपदी त्यांची निवड झाली. सचिवपदी सुभाषभाऊ गायकर आणि सहसचिवपदी रमेश कडाळे अशा पूर्ण गटांच्या कार्यकारिणी आपण या ठिकाणी खरं तर केलेल्या आहे. त्याच्याबरोबर akole शहरातील युवा सेनेची कार्यकारिणी पदाधिकारी तुम्हा सर्वांना आम्ही विचारून ती त्या ठिकाणी करणार आहे. नंतर महिला आघाडी, युवा सेनेची आणि महिला आघाडी आणि आपल्या शिवसेनेची विद्यार्थी सेना अशा अनेक अजून काही कार्यकारिणी, काही कमिटी आपल्याला या ठिकाणी खरं तर करायची आहे. त्याच्या अगोदर आपण सर्वांनी शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी प्रवेश केला. काही चार प्रमुख लोकांचे नियुक्तीपत्रक शिवसेना बाळासाहेब ठाकरे भवनातून आपल्याला ते त्याच्यामध्ये आपल्याला मिळाली. त्याच्यामध्ये उपजिल्हा प्रमुख म्हणून आपली नियुक्ती झाली, तालुका प्रमुखपदी सुशांतभाऊ गजे यांची झाली, युवा सेनेच्या तालुका प्रमुखपदी दीपक भाऊ कासार आणि सोशल मीडियाच्या अध्यक्षपदी रोशन भाऊ जाधव आणि akole शहराच्या शहर अध्यक्षपदी सचिन भाऊ सेटे यांच्या नियुक्त्या साहेब आपण त्या ठिकाणी केल्या. आणि मग त्यांच्याच अधिकारामध्ये त्यांच्या त्यांच्या लेटर पॅडला आपण काही प्रमुख कार्यकर्त्यांच्या निवडी आपण त्या ठिकाणी केलेल्या आहे. त्यांचं नियुक्तीपत्रक आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक प्रातिनिधिक स्वरूपात काही प्रमुख मान्यवरांचं आपण देऊ. आमचा सगळ्यांचा हे सगळं करत असताना आमच्या सगळ्यांची भावना, आमची सगळ्यांची भूमिका हीच आहे की ह्या तालुक्यामध्ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचे विचार, ही धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांचे विचार ह्या मतदारसंघामध्ये खरं तर रुजून एक चांगल्या प्रकारचं काम आम्हाला ह्या मतदारसंघामध्ये उभं करायचं आहे. आणि म्हणून आम्ही हा सगळा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. एकदम डीपमध्ये या मतदारसंघाची बांधणी करण्याचा प्रयत्न ह्या संघटनांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर जुने पण काही पदाधिकारी काही वेगवेगळ्या पदांवर होते, त्या सर्वांना विश्वासात घेऊन आपण कुठं ना कुठं काही जबाबदाऱ्या अर्थात तुम्हाला सर्वांना विचारून आम्ही तो बाकीच्या भविष्य काळामध्ये आम्ही तो निर्णय घेऊ.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.